सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई जाधव, राहणार सिंदखेड राजा. आपल्या चॅनलचं नावच Prabodhan Pahat आहे, त्यामुळे विविध विषयावर प्रबोधन करणे, समाजामध्ये तो विषय पोहोचवणे हे आपण सातत्याने या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तसा प्रयत्न करत असतो. आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो आचार्य अनिरुद्ध यांच्याविषयीचा आहे. काल आपण बघितलं असेल तर मथुरेमध्ये खूप मोठं एक आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये विविध सामाजिक संघटना तसेच विशेष करून बार काउन्सिल म्हणजे वकील असोसिएशनच्या सगळ्या महिला, त्या ठिकाणी ॲडव्होकेट असलेल्या सगळ्या महिला सहभागी झाल्या होत्या. तर तो विषय असा होता की मथुरेमध्ये सध्या अनिरुद्ध आचार्य यांची कथा चालू आहे आणि त्या कथेदरम्यान त्यांनी जे वक्तव्य केलं ते असं होतं की मुलींची लग्न लवकर करायला पाहिजे. लवकर म्हणजे किती, तर ते कमीत कमी 13 ते 14व्या वर्षी मुलीचं लग्न करायला पाहिजे. का? कारण ते म्हणतात की त्याचा फायदा असा आहे की ती मुलगी तुम्हाला लगेच तुमचं म्हणजे आपल्याला आपलं कुटुंब समजेल, ती वो जल्दी से फॅमिली में घुलमिल जाएगी, की तुमच्याच कुटुंबाला ती स्वतःचं कुटुंब समजू लागेल आणि तुमच्या कुटुंबामध्ये ती मिळून मिसळून राहील. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही जेवढं उशिरा उशिरा लग्न कराल मुलीचं, तेवढी ती अधिक तरुण होत जाईल, म्हणजे जवान होती जाएगी और उसकी जवानी में वो फिर ना जाने कहाँ कहाँ पे मुंह मार के आएगी. तर हे त्यांच्या तोंडचं वक्तव्य आहे. कधीच? त्या व्यासपीठावर बसलेले, त्या मंचावर बसलेले असताना आणि ती कथा चालू असताना. अगर आप 25 साल की लड़की से शादी करते हो तो आपको मालूम भी होगा क्या कि वो इसके पहले किस किस के साथ जाके आई है? तर मग त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही जर 25 वर्षाच्या मुलीशी लग्न करत असाल किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या, तर ह्या मुली थोडक्यात म्हणजे त्यांचं म्हणणं की ह्या मुली कुमारिका नसतात, त्यांचं कौमार्य कधीच नष्ट झालेलं असतं, असा त्यांचा बोलण्यातून त्या उद्देश होता. मग याचा प्रचंड संताप म्हणून त्या ठिकाणी विविध महिला संघटनांनी काल आंदोलन केलं. त्यानंतर त्या ठिकाणी विशेष असं म्हणजे बार असोसिएशनच्या ज्या महिला आहेत त्यांनी त्यांच्यावर FIR दाखल करावी अशी सुद्धा मागणी केलेली आहे. आता हे जे अनिरुद्ध आचार्य आहेत हे एक कथाकार आहेत, प्रसिद्ध आहेत बरेच, कारण ते सनातन धर्माचा प्रचार करतात. तर त्यांच्या दृष्टीने हे चुकीचं नाहीच आहे, कारण ते सनातन धर्माचा प्रचार प्रसार करतात. त्यामुळे 14व्या 13व्या वर्षी किंवा बालविवाह हे म्हणजे त्यांच्या दृष्टीने तो गुन्हा नाहीच आहे.
पण आपल्याकडे बालविवाह हा हे गुन्हा आहे, बालविवाह करण्यात येत नाही, त्याच्यावर बंदी आहे कायद्याने. पण एका कथेमध्ये अशा पद्धतीने तुम्ही वक्तव्य करणं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण समाजामध्ये आपण पाहतो आज इतक्या विघटित घटना घडू लागलेल्या आहेत मुलींच्या बाबतीत. मुली आज समाजामध्ये सुरक्षित नाहीत. असं असताना तुम्ही त्या पद्धतीने जागृती करून आणायची सोडून तुम्ही जर अशा पद्धतीने म्हणत असाल की त्या मुलीचं लगेच लग्न करून टाका, म्हणजे 12व्या 13व्या वर्षी तिचं जर लग्न झालं तर मग पालकही मुक्त होऊन जातात सगळ्या जबाबदाऱ्यातून. हे असे जर वक्तव्य तुम्ही करत असाल तर हे अतिशय निंदनीय आहे आणि त्या ठिकाणी FIR दाखल करण्यात यावी अशी त्या महिलांची मागणी आहे. पण आपण जर बघितलं तर हे जे आहेत अनिरुद्ध आचार्य यांनी या अगोदरसुद्धा विविध म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेले आहेत किंवा ते सतत करत राहतात. का आपण एक व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की त्यांना एक जो प्रेक्षक असतो, म्हणजे जो भक्त असतो, तो विचारतो की इंग्रज 15 ऑगस्टलाच का गेले, भारत 15 ऑगस्ट को ही क्यों स्वतंत्र हुआ? तर ते म्हणतात की एक अगस्त ऋषी थे और उन्होंने पूरा समुंदर पी लिया था. म्हणजे अगस्त ऋषींना राग आला आणि त्यांनी समुद्र पिऊन घेतला. मग इंग्रजांना ही कथा कळली की एक ऑगस्ट जर एवढं सगळं करू शकतो तो अब तो 15 ऑगस्ट आ रहा है, चलो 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 भारत छोड के चलो. म्हणजे इतकं नादानपणाचं कसं काय बोलू शकतात? आपल्या सगळ्यांना माहीत आहे बंधू भगिनींनो, 100-125 वर्ष आपण लढा दिलाय आणि त्यानंतर भारत स्वतंत्र झालेला आहे. अनेकांनी या ठिकाणी हुतात्मे पत्करलेलं आहे, अनेक जण फासावर चढलेले आहेत. या सगळ्यांचं योगदान या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये आहे. आणि हा बुवा सांगतो की हे सगळं बाजूला आहे आणि एक केवळ अगस्त हे नाव असल्यामुळं आणि 15 ऑगस्ट याला घाबरून इंग्रज पळून गेले. म्हणजे हे असं सततचं आहे त्यांचं, तरी लोक यांना प्रचंड प्रमाणात बोलवतात, त्यांच्या कथा ऐकतात. इतकं विचित्र वक्तव्य असतात त्यांचे. एका ठिकाणी ते म्हणतात की एक जी महिला आहे ती घेऊन आलेली आहे स्वतःच्या सुनेला आणि ती म्हणते की हमारे घर में जो है इनका, ये हमारी बहू है, इनका पेट नहीं फल रहा, म्हणजे यांना ह्या गरोदर नाही राहत, यांना म्हणजे मुलबाळ नाही आहे अजून, असं त्यांना सांगायचं असतं. तर त्या ठिकाणी तो बाबा उपाय सांगतो की गेहूँ लीजिए, वो गाय को खिलाइए और वो जब गेहूँ गोबर से बाहर निकले, म्हणजे गव्हामध्ये जे धान्य निघतं तर ते पुन्हा वेचून घ्या म्हणतो तो, उसको चुन लीजिए और उसकी रोटी बनाइए, उसके बाद वो रोटी आपके बहू को खिलाइए, देखिए आप 2-3 महीने में आपकी बहू जो है वो प्रेग्नंट हो जाएगी, म्हणजे तिला त्याने दिवस राहतील असं तो म्हणतो. बंधू भगिनींनो, जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात, नवसे कन्यापुत्र होती तर का करणे लागे पती. म्हणजे केवढा मोठा वैज्ञानिक दृष्टिकोन तुकोबारायांनी 450 वर्षापूर्वी सांगून ठेवला आहे आपल्याला, 400 वर्षांपूर्वी, की नवसानी जर लेकरं झाले असते तर नवरा करायची गरजच नव्हती. अतिशय सरळ, साधा आणि वैज्ञानिक असा दृष्टिकोन इतक्या सोप्या भाषेत तुकोबारायांनी समजून सांगितला. पण हा जो माणूस आहे हे अशा पद्धतीचे वक्तव्य करत असतो. पण का हे होतं वारंवार? कारण यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. आपण पाहतो या अगोदरही त्यांच्या वक्तव्यावर अनेकांनी विरोध दर्शविलेला आहे, अनेकांनी त्या ठिकाणी आंदोलनही केलेली आहेत, तशी मागणीही केलेली आहे. जसं काल आता आपण पाहिलं की मथुरेमध्ये FIR दाखल करा अशी त्या महिलांची मागणी होती, तरीसुद्धा या ठिकाणी कुठलीही कारवाई या लोकांवर होत नाही. म्हणून ते लोक पुन्हा पुन्हा यांना बळ मिळतं आणि पुन्हा पुन्हा हे अशा पद्धतीचे वक्तव्य सतत करत राहतात आणि त्याला कुणीही थांबू शकत नाही, कारण आता ते सनातन धर्माचा प्रचार करतात आणि त्यांचं म्हणणंच असं आहे की आता या सगळ्या गोष्टींना, म्हणजे आज जे काही जगामध्ये घडतं आहे तर याला फक्त सनातन धर्म वाचवू शकतो आणि जे समोर बसलेले भक्त आहेत त्यांना ते 100% पटवून देण्याच्या म्हणजे मनस्थितीत आहेत सध्या की मी जे बोलतोय ते कसं खरं आहे आणि तिथे बसलेल्या लोकांना हे खरं वाटतं सुद्धा. त्यामुळे आपल्याला याचं कितीही वाईट वाटलं किंवा आपण कितीही जीव तोडला तर या ठिकाणी काहीही उपयोग होणे नाही. पण तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजरा. म्हणजे हे जे असे मूर्ख लोक आहेत जे देवाधर्माच्या नावावर इतरांची फसवणूक करतात किंवा वेगळं असं काहीतरी सांगतात, तर यांना मोजून चपला मारल्या पाहिजे असं तुकोबाराय सांगतात. तर या ठिकाणी थांबूयात. आपलं चॅनल Prabodhan Pahat हे अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा, कमेंट करा. या ठिकाणी थांबूयात. रामकृष्ण हरी.